या मतदारसंघाचा भौगोलिक आपण इतिहास तपासून पाहिला तर 2008ला पुनर्रचना झाली. कारण 2008च्या अगोदरचं जर मतदारसंघ बघितला तर शहरी भागातील सांगलीमधील जो विश्रामबाग चौक हा फेमस एक शहराचा मध्यभाग आहे, म्हणजे आत्ता विस्तारित भागातला एक पॉश एरिया म्हणता येईल. तो विश्रामबाग चौकापासून पूर्वेकडचा भाग हा मिरज विधानसभा मतदारसंघात होता, तर विश्रामबाग चौकापासून पश्चिमेकडचा भाग हा सांगली मतदारसंघात होता. म्हणजे दक्षिणोत्तर अशी जी सेंट्रल लाईन होती विश्रामबाग चौकातील, तिथून पूर्वेचा पूर्ण भाग हा मिरज मतदारसंघात होता. त्यामध्ये प्रामुख्याने विश्रामबाग परिसर असेल, त्यानंतर जयहिंद कॉलनी असेल, लक्ष्मीनगर असेल, विद्यानगर असेल, यशवंतनगर असेल, विजयनगर असेल, गव्हर्नमेंट कॉलनी असेल, त्यानंतर वालनेसवाडी, अष्टविनायक नगर असा विस्तारित भाग. म्हणजे बऱ्यापैकी काही भाग बघितला आपण, विजयनगर असेल किंवा विश्रामबाग असेल, गव्हर्नमेंट कॉलनी हा शहरातील एक पॉश व चांगला एरिया, म्हणजे सुशिक्षित वेल एज्युकेटेड लोकांचा क्राऊड म्हणता येईल. तो आधी मिरजेत होता, तो नंतर 2009 नंतर सांगलीत आला. व मिरज पश्चिम भागातील जी महत्त्वाची व मोठी गावं होती, कवठी पिरान असेल, समडोळी असेल, दुधगाव असेल, कसबे डिग्रज अगदी तुंगपर्यंत ही सर्व गावं आधी मिरज सांगली विधानसभेत होती. पण 2008च्या पुनर्रचनेनंतर ही गावं इस्लामपूर मतदारसंघात म्हणजे वाळवा मतदारसंघात गेली जयंत पाटील यांच्या. त्यामुळं 2009 नंतर जरा भाजपच्या अनुकूल असा हा मतदारसंघ झाला, म्हणजे शहरी भाग यात जास्त प्रमाणात आला, ग्रामीण भाग तुलनेनं कमी आला. म्हणजे मिरज तालुक्यातील उत्तर व दक्षिण भागातील काही गावं सोडता बाकी सर्व हा शहरी भाग आहे.